गेल्या अडीच वर्षांपासून आमदार राम शिंदे यांनी तालुक्यातील दलित वस्तीसाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला आहे याच अनुषंगाने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जामखेड शहरातील भीमसैनिकांनी आमदार राम शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे याबाबत नुकतीच पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली तसेच दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी आमदार प्राध्यापक राम शिंदे यांना पाठबळ देण्यासाठी दलित एल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे अशी ही माहिती सामाजिक कार्यकर्ते विकीभाऊ सदाफुले यांनी दिली यावेळी सामाजिक कार्यकर्ते विकीभाऊ सदाफुले बापूसाहेब गायकवाड रंजन मेघडंबर सचिन सदाफुले रवीन सोनवणे दादासाहेब गायतडक सनी प्रिन्स सदाफुले यांच्यासह शेकडो भीमसैनिक उपस्थित होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा बाबासाहेब भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा बाबासाहेब आंबेडकरांचा बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो अण्णाभाऊ भारतीय राज्य शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती छे, शिवाजी महाराजांचा लोकशाही साठेंचा महात्मा आदित्यराव फुलेंचा भी माझ्या भीम सैनिकांना पत्रकारांना क्रांतिकारी जय भीम प्रत्युमचा सध्याच्या चालू घडामोडी राजकीय समस्त भीमसैनिक जामखेड तालुक्याच्या वतीने बहु बहु आज आम्ही जी परि पत्रकार परिषद भर भरवली त्याची भूमिका आज स्पष्टपणे आम्ही जाहीर करणार आहे विकी भाऊनी समाजामध्ये बऱ्याच ठिकाणी फिरून तालुक्यामध्ये फोनच्या द्वारे स्वतः जाऊन सर्व समाजातील घटकांना विचारात घेऊन चौकशी करून कोणतं माध्यम आपल्याला चांगलं राहील या माध्यमातून विचार करून एक निर्णय आम्ही सर्वांनी घेतलेला आहे भाऊनंतर ते स्पष्ट जाहीर भूमिका मांडतीलच आज सर्व भीम कार्यकर्त्याला आणि सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आज दोन हजार तेवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या भूमिकेबद्दल या ठिकाणी आपण पत्रकार परिषद आयोजित केली आहे आज महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहत असाल तर विधानसभेची एवढी रणधुमाळी चालू असताना जो सुसंस्कृत लोकशाहीला मानणारा आणि भारतीय संविधानाच्या विचारावर चालणारा जो हा भीमसैनिक असेल भीमसळवळीचा कार्यकर्ता असेल चळवळीला सातत्याने आम्ही पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या चळवळी राहिल्या त्या त्या चळवळीसोबत आम्ही आणि आमचे नेते लोक त्या ठिकाणी सातत्याने त्यांची भूमिका पुरोगामी महाराष्ट्राच्या चळवळीसोबत आम्ही ठेवलेली आहे परंतु अलीकडच्या काळामध्ये एवढा सुसंस्कृत असणारा बौद्ध समाज त्याला जाणून बुजून त्याची राजकीय भूमिका पटलावर येऊ देत नाहीत म्हणून ह्या दोन्ही पक्षाच्या लोकांनी या ठिकाणी भीमसैनिकाच्या कार्यकर्त्याला किंवा बौद्ध बांधवाला या ठिकाणी त्याची भूमिका मांडून द्यायची नाही असा घाट घातल्या कारणानं आम्ही आज आमखेडमध्ये सर्व भीमसैनिकांनी बौद्ध बांधवाने या ठिकाणी निर्णय घेतला की आपणसुद्धा राजकीय भूमिका या ठिकाणी स्पष्ट केली पाहिजे जोपर्यंत राजकीय भूमिका तुम्ही विधानसभेला स्पष्ट करणार नाही तोपर्यंत तुम्हाला जिल्हा परिषदेला स्पष्ट करता येणार नाही ना। नगर परिषदेला तुम्हाला भूमिका मांडता येणार नाही कुणीतरी प पक्षाच्या माध्यमातून किंवा मीडियाच्या माध्यमातून जोपर्यंत तुम्ही समाजाची भूमिका मांडणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी कुणी इज्जत देणार नाही किंवा तुम्हाला कुणी विचारणार नाही आम्ही पाठीमागे मागच्या एकोणीसला आत्ताचे विद्यमान आमदार रोहित पवार यांना आम्ही पाठिंबा दिला त्या ठिकाणी आम्ही एकच मागणी केली होती की आम्हाला ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या जाग्या ज्या आहेत त्या आम्हाला जाणून बुजून त्या ठिकाणी बोदा डावल्या जातात आम्ही तुमच्याकडे विकासाचा चेहरा आणि नवीन चेहरा पाहून आम्ही या ठिकाणी तुम्हाला एक बौद्ध बांधवाच्या माध्यमातून एक सांगडं घालतो येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये आम्हाला प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे कारण ज्या ज्या गावामध्ये बहुसंख्येने जर त्या ठिकाणी बौद्ध बांधव असेल तर त्या ठिकाणी त्याचा अधिकार आहे त्या ती ठिकाणी त्याला निवडणुकीची निवडणुकीमध्ये त्याला जागा दिली पाहिजे त्या ठिकाणी निश्चित आमचे बांधव बांधवयीचे दू दुसरे बी आहेत त्यांना बी मिळालं पाहिजे प्रतिनिधित्व परंतु ज्या ठिकाणी लोकसंख्या बोधांच्या आहे त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी आमचं प्राधान्य म्हणून आम्हाला त्या ठिकाणी त्या ठिकाणी प्राधान्य दिलं पाहिजे म्हणून आजची भूमिका आपल्याला जर या ठिकाणी येणाऱ्या चुवीसची जर आपण विधानसभा जर पाहिली तर फार चुरशीची लढत आहे परंतु असताना देखील या ठिकाणी स्थानिक उमेदवार असणारा राम शिंदे या ठिकाणी सातत्याने त्यांनी सुद्धा भीमचलगोळीमध्ये सातत्याने ज्या ज्या आम्ही सामाजिक कामं घेतले त्या आमच्यासोबत राहिले येणारे दादा देखील आमच्यासोबत राहिले परंतु आम्हाला यांचा भेदभाव करत असताना या ठिकाणी आमची राजकीय भूमिका आज या ठिकाणी सर्व भीम सैनिकाच्या माध्यमातून या ठिकाणी मांडावंसं वाटलं आणि आपण आज या ठिकाणी आपण सर्वजण भूमिका मांडण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत पुढील भूमिका या ठिकाणी विकी मांडते आणि नंतर आम्ही त्याच्यावर चर्चा करू पत्रकार परिषद समस्त भीमसैनिक जामखेड तालुका आयोजित विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस त्या अनुषंगाने आज बारा दिवस एक तारखेपासून प्रक्रियेला सुरुवात झाली आहे परंतु अनेक रंधमळ या कर्ज जामखेड मतदारसंघामध्ये सुरू आहे परंतु आम्ही भीमसैनिकांनी अद्यापपर्यंत फक्त बागेची भूमिका घेतली आणि वातावरणाची भूमिका या ठिकाणी वातावरणाचं चित्र काय आहे की आंबेडकरी समाजाचा मतप्रभाव कुठं आहे याची अगोदर आम्ही ज जाणीव करून घेतली आणि त्याच्यानंतर आज या ठिकाणी निर्णय घेण्याची वेळ आली खरं तर आम्ही दोन हजार एकोणीस साली विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच समस्त भीमसैनिक जामखेड तालुक्याच्या जा वतीने मेळाव घेऊन आम्ही विद्यमान आमदार मान्य रोहितदादा पवार यांना मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी पाठिंबा दिला होता तर आम्ही पाच वर्ष रोहितदादांबरोबर या ठिकाणी राहिलो प्रत्येक घडामोडीमध्ये थे त्यांच्याबरोबर होतो तेसुद्धा आमच्याबरोबर होते परंतु त्यांचं बी म्हणणं होतं की बाबा निवडून आल्याच्यानंतर कोरोना काळ नंतर, कोरो नंतर मला वेळ पुरला नाही त्या सगळ्या गोष्टी बरोबर होत्या परंतु त्याच्यानंतर अडीच वर्षानंतर आमदार प्राथम्यापिक राम साहेब या ठिकाणी विधान परिषदेवर आमदार म्हणून निवड झाली त्यांनी निवड होताच त्यांनी विविध विकास कामाचा या मतदारसंघामध्ये कामाचा त्यांनी सपाटाच लावला आणि या कामाबरोबरच त्यांनी विशेषतः ज्या दलित वस्त्या आहेत त्या दलित वस्त्याकडे त्यांनी प्राधान्याने या ठिकाणी कामाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी पाहिलं आणि प्रत्येक गावामध्ये आपल्या तालुक तालुक्यात कर्जत तालुक्यात प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं दलित वस्ते आहेत तिथं तिथं प्रत्येक ठिकाणी कुठं बुद्धिव्यवहार त्या ठिकाणी मंजूर केलेत कुठं समा सामाजिक भवन त्या ठिकाणी मंजूर केले आहेत कुठं संविधान भवन भा, मंजूर केलेले आहेत लोकशाही अन्नाभावासाठी भवन मंजूर केले आहेत तर या अनुषंगाने जे दलित समाजामध्ये आंबेडकरी समाजामध्ये जे राम शिंदे साहेबांच्या बाबतीमध्ये जी थोडी नाराजगी होती ते आता ती नाराजगी त्या ठिकाणी दूर झाली आहे आणि विशेषतः या जामखेड शहरामध्ये आंबेडकरी समाजाच्या आमच्या दोन पिढ्या गेल्या की या जामखेड शहरामध्ये भव्य दिव बुद्ध बुद्धव्यवहार असलं पाहिजे होतं अशी आमच्या दोन पिढ्या या ठिकाणी गेल्या दोनदा ट्रस्ट झालेल्या त्या ठिकाणी परंतु यश आले नाही आम्ही वेळोवेळी या ठिकाणी पाठपुरावा केला की आम्हाला बुद्ध द्या आम्हाला बुद्ध द्या परंतु दादांनी त्या ठिकाणी त्याला वेळ नाही पुरला असं त्यांचं म्हणणं आलं परंतु ते जामखेड शहराला आमच्या बौद्ध अनुयायांचं स्वप्न जर कोणी पूर्ण केलं असेल ते आदरणीय आमदार प्राध्यापक राम रामचिंदे साहेबांनी त्या ठिकाणी पूर्ण केलं आणि या शहरामध्ये दोन कोटी रुपयाचं त्या ठिकाणी बुद्धिव्यवहार या ठिकाणी मंजूर करून आणलं त्याचं बांधकाम आत्ता वास्तविक परिस्थितीमध्ये आता सुरू आहे त्याचं बांधकाम मला वाटतं तीस चाळीस टक्के त्या ठिकाणी बांधकाम झालेलं आहे पण विशेष म्हणजे त्या व्यक्तीने साहेबांनी इतकं मोठं दोन कोटी रुपयाचं बुद्धिव्यवहार आणलं कुठलाही गाजा वाजा न करता कुठलीही जाहिरात न करता आणि त्याचबरोबर प्रत्येक गावामध्ये आता राजुरी गाव असेल राजुरी गावात आंबेडकर सामाजिक भवन आणलेलं आहे त्यांनी फखराबादमध्ये अण्णाभाऊसाठी सामाजिक भवन आहे घोडेगावमध्ये आंबेडकर भवन आहे देवळमध्ये अण्णाभाऊसाठे भवन आहे दोनगावमध्ये बुद्धिवर दिलं आहे वाखीमध्ये बुद्धिवर दिलं आहे हळगावमध्ये डॉक्टर अण्णाभाऊसाठे सामाजिक भवन दिलेलं आहे असं बऱ्याच ठिकाणी गावामध्ये त्यांनी त्या ठिकाणी बुद्धिव्यवहार सामाजिक भवन या ठिकाणी बांधलेले आहेत तर त्या अनुषंगाने तालुक्यातला पूर्ण आंबेडकरी समाजाचा आम्ही या ठिकाणी लेखाजोखा घेतला तर प्रत्येकाचं मत आलं की जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारचे जे अधिकृत पक्षाची काही पदाधिकारी सोडता बाकीचा जो समाज आहे भीमसैनिक आहेत त्यांचं मत सरळ सरळ येतं की आपल्याला विद्यमान आमदार वृद्धादा पवार यांनी कुठलंही दलित समाजाचं हित कुठलंही जोपासलेलं नाही जे आता आपलं दिलं तर ते आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेबांनीच राम शिंदेसाहेबांनीच आपल्याला दिलं आहे तर ह्यावेळेस आपण काही करायचं परंतु आता राम साहेबांना साथ द्यायची आणि त्यांना निवडून आणायचा असा मानस या तालुक्यातल्या आंबेडकरी समाजाने चंग मानलेला आहे जरी आम्ही चर्चा केली की ब शेवटी आंबेडकरी समाजाचे विचार आणि भारतीय जनता पार्टीचे विचार जरी वेगवेगळे असले परंतु ह्यावेळेस मनुष्य बघून चेहरा बघून या ठिकाणी राम शिंदेसाहेबांच्या पाठीशी खंबीरपणे या तालुक्यातला भीमसेन या ठिकाणी उभा राहणार आहे आणि आम्हीसुद्धा आज या ठिकाणी समाजाचा मतप्रभाव बघता आम्हीसुद्धा या ठिकाणी पूर्ण समाजाच्या वतीने समस्त भीमसैनिक जामखेड तालुक्याच्या जा वतीने आम्ही भारतीय जनता पार्टीचे व महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार प्राध्यापक राम साहेब यांना जाहीर पाठिंबा देत आहोत असं या ठिकाणी मी जाहीर आव्हान करतो आणि थांबतो अनुषंगाने आम्ही समस्त भीमसैनिक जामखेड तालुक्याच्या वतीने या ठिकाणी शिंदे साहेबांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे तर त्याचबरोबर आज फक्त आम्ही या ठिकाणी शहरातले प्रमुख आणि शहरातले भीमसैनिक या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये या ठिकाणी बोलवलेले आहेत तर आम्ही शिंदे साहेबांना बी सांगणार आणि दाखवणार की आम्हीच फक्त आम्हीच नाहीत या ठिकाणी की उद्या आम्ही मोठ्या ताकदीने मोठ्या ताकदीने मोठ्या आ, समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये दलित एल्गार मेळावा घेऊन दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी दलित एल्गार मेळावा घेऊन शिंदे साहेबांना हजारच्या आंबेडकरी समाजाच्या संख्येत उपस्थित राहून त्यांना जाहीर असा पाठिंबा ते, आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत तर मी या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की दिनांक सोळा <coughs> नोव्हेंबर रोजी वार शनिवार या ठिकाणी दलित एल्गार मेळावा आपण आयोजित केला आहे त्याचं ठिकाण अजून ठरलेलं नाही तर त्याचं ठिकाण आम्ही ठरून ते उद्या सकाळी आम्ही त्याचे परिस्थिती देऊ तर मी तालुक्यातल्या तमाम भीमसैनिकांना आणि आंबेडकरी समाजाला दलित समाजाला विनंती करतो की त्या दलित एल्गार मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या हिताचा जो उमेदवार आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याची मानस या ठिकाणी आपल्याला निर्धार करायचा आहे त्याच्यामुळे आता आम्ही एवढं सांगेल की भीमसैनिकांनी आता हाती घेतले आहे सूत्र कारण आमदार होणारच आहे आता भूमिपुत्र